समजलं? मी पुन्हा दाखवतो. तळ्यात म्हटलं की मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. रेडी? सगळ्यांना शुभेच्छा. पुन्हा एकदा स्वागत करून सुरू करूया आजचा कार्यक्रम. कडेच्या वहिनी, बाया इकडे बघा ना, मी सांगा आहे की त्यांनी 1.5 लाख दिले तुम्हाला 3 तासाचे. रेडी? तळ्यात आल्या का सगळ्या? दोन्ही पाय एकदाच टाकायचे, मागे पुढे नाही. रेडी? मळ्यात आल्या सगळ्या? वा वा. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? असं धरलंय, कसलं वाटतंय येण्यासारखं ते? काय काय सांगा बाई, शी वाटून झालं भावाचं बाई. तुम्ही बाबा असं धरलंय, हे करायला लागलंय. तिथे का पाणी पडलंय का? चलो रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. त्या वहिनीला जागा नाही, ती बिचारी तुमने बुलाया मैं चली आई, मैं निकल गई. वहिनी तो साऊंड घेऊन जावा घरला तसंच. ताई तू मागे महाराजांच्या पुतळ्यापाशी कोणतरी थांबवा, स्टेज हलते थोडस. कार्यकर्ते प्लीज. हा चलो रेडी. आता सुरुवात आहे, फक्त गिअर टाकायचं आहे मला अजून. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा काय झालं? काय म्हटले? हात चटकले, उचलून घ्या त्याला. नाही गेलं बरं. एकदा भूताचा म्हणून चान्स देतो, अशा पद्धतीने गेम असेल. ओके, तरी पण तुम्ही जाणार आहेत, काय काळजी करू नका, लक्ष ठेवा. हा रेडी? मळ्यात. हा इथून इथून रस्ता आहे, लवकर जावा, उशीर नको, उगा देवळाला गर्दी. हा
पटापट घ्यावा.
हो हो ग माय माझी. सर काय इकडं त्यांचा पटापटच. हा हा पटापट करतो यांचा कार्यक्रम. ह्यांच्याकडे लक्ष ठेवा. जा वहिनी सावकाश जावा. खैरनार वहिनी बाया सँडलच्या पट्ट्या तर लावा तोंडावर पडताल की. त्यांनी पट्ट्या सुद्धा तसाच मोकळ्या सोडल्या तर तसाच पुढच्या पुढे घातला. त्या बघा, त्या बघा वहिनी. हा चलो रेडी? तळ्यात. वहिनी थोडं पलीकडे जावं की. हा चलो रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात जावा. आता लय पटपट गडबड होते, जावा. गेला का बया? वा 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 वा. चला वहिनी, ते गडबड व्हायला. अ वहिनी वहिनी इकडे या. तुम्हीच गडबड करत होते ना, एक मिनिट या. काही नाही, तुम्हाला टाटा म्हणायचं होतं, टाटा. हा ना, त्या म्हणल्या उरका उरका. म्हणलं काय उरका, काय दळण टाकलं का गिरणीमध्ये दळायला? भारीच आहे उरका उरका. बरे आहेत ना? आता जायचंय तुम्हाला बरं. ह्या आउट होणार आहेत किंवा ह्या आउट होणार आहेत, लक्ष राहू द्या. रेडी? तळ्यात जावा दोघी पण. हा अहो उरकायचं म्हणल्यावर मी वरून टाकायचं संपली होती की. गेलं की. वहिनी तुमचं काय झालं? इकडे जावा तुम्ही दोघी जणी. या असू द्या, या तुम्ही उखाण नाही घेतला म्हणून डबल तुम्हाला चान्स. हा तुम्ही जावा ते. लय पण गडबड करू नका दादा. हा सरका इकडे. कुठं राहिले तुम्ही?
गणेशनगर.
बरं बरं. आणि साहेब कुठं राहतात?
गणेशनगरमध्ये.
अच्छा, दोघं मिळून एकाच ठिकाणी राहतात. बरं बरं. हा हा. कधी लग्न झालं?
2022मध्ये.
त्यांचं तेव्हाच झालं. भांडणं होतात का हो?
नाही.
थोडी सुद्धा नाही?
थोडीफार फक्त.
मग ह्यांच्या घरी काय मिलिटरी येते का मिटवायला? थोडीफारच होता तो. काय प्रगती?
मुलगा आहे.
एक मुलगा आहे, ही प्रगती आहे. अहो वहिनी, प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असतंय. आता ह्या कॅमेरेवाल्या सहा पोरं आहेत का? लय प्रगती आहे का? ते फोटोच काढताय. कसं व्हावं दादा, असंच म्हणलं आमच्यावर ढकलूया. वहिनी, प्रगती म्हणजे वेगळं असतंय हो. बरं, कसं लग्न? अरेंज मॅरेज आहे, लव्ह मॅरेज आहे?
Love marriage.
मला ते कळलं म्हणून तर तुमच्या बाजूला येऊन माहिती द्यायला लागले. तर त्याला थोडा तरी आवाज खोला ना, एवढा बी अन्याय नका करू, मला रोज कार्यक्रम करायचे. हा, येत येऊ द्या, पण थोडासा द्या, बाकीचं काही नाही. लव्ह मॅरेज झालं, तुम्हाला पैठणी देणार तर काही शंका नाहीये. बरं, कसं लव्ह मॅरेज झालं? कोणी कोणाचं विचारले होते? पहिलं कोणी विचारलं? त्यांनी का तुम्ही?
मी.
एकदा असं करा ना वहिनी. हा हा. काय विचारलं त्यांना? काय म्हणले? पैठणी काढून ठेवले एकदा. हा, काय विचारलं?
लग्न करणार का?
डायरेक्ट म्हणले. हा, मग ते काय म्हणले? आजीला विचारून सांगतो.
आईला विचारून सांग.
हा, पोरग म्हणलं आईला विचारून सांगतो. त्यांचा फोटो आहे का हो एक? मला बघू तर द्या. हा, मग पुन्हा कधी विचारून सांगितलं? बरं, लग्न झालं, फिरायला कुठे गेलते?
कुठेच नाही.
का लॉकडाऊन पडलं होतं का मग?
अजून कुठेच नाही गेलो.
बरं बरं, आता जावा, मी पाठवतो तुम्हाला. ओके, रेडी? मळ्यात ए थाळी पण येऊ दे ना बाकी यार. रेडी? Talyat malyat मळ्यात. काय लगेच तुळजापूरला चाललंय डांगाडांग टाकाडांग. काय झालं वहिनी? नाही गेले ना? या आता घालवतो. हा, लक्ष ठेवा यांच्यावर. चलो रेडी? तळ्यात. हा, दुसरं राहिलं बरं का. भांडणं झाली का लव्ह मॅरेजच्या वेळेस?
नाही.
थोडी सुद्धा नाही. समजूतदार आहेत बरं, माझ्या बहिणीसारखे बिचारी, पण खरंच समजूतदार आहे. रेडी? तळ्यात जाऊ आता. साडी द्या बरं त्यांना. अवय निघल्या. सावली फाउंडेशन आणि वसुंधरा फाउंडेशनची पहिली पैठणी साडी तुम्हाला.
धन्यवाद. पिशवीने भाजीला कामाला येईल. ते आमच्या प्रशांत भाऊने बरोबर गेम केली, भाजीपाला वगैरे आणायला, आहे का नाही? हुशार आहेत बरं प्रशांत भाऊ, चांगली पिशवी आणली. तुमचं कसं झालं?
Love marriage.
ते कळलं ना मला. मी बघा ना, लव्ह मॅरेज वाले कसे ओळखायचे त्यातल्या तीन पद्धती सांगतो, शिकून घेऊन जावा. ज्यांचे हेअरस्टाईल वन साइड असते किंवा अशी असते त्यांचं लव्ह मॅरेज असतं. दुसरी गोष्ट, ज्या वहिनी एकदम बिंदास्त बोलू शकतात न घाबरता त्यांचं एक लव्ह मॅरेज असतं. अजून एक गोष्ट, ज्यांनी पार्लरवाले असतात त्यांचे आयब्रो चुकलेले असतात किंवा त्यांचा मेकअप लय डार्क असतो, त्या पार्लरवाले असतात. ज्या वहिनी असा पदर घेऊन उभारतात त्या बचत गटाचे अध्यक्ष असतात. हे सगळे असे फंडे आहेत ओळखायचे. ज्या मॅडम शिक्षक असतात त्या फक्त रागानं बघत असतात, हा काय बोलेल मला. त्यामुळे अशा माणसं ओळखायची. त्यातले लव्ह मॅरेज मधला ह्यांचा एक पॅटर्न आहे, साडीचा पदर, बोलण्याची स्टाईल, हेअरस्टाईल असं ओळखायचं असतं. तुमचं लव्ह मॅरेज नाहीये, तुम्ही गप बसा उगं. तुम्ही कुठं बघायला लागला त्यांचा पदर लगेच. आता ह्यांना घालवायचं. रेडी? तुमचं कोणी त्यांनी विचारलं होतं तुम्हाला?
हो.
मला कसं माहिती का, मी लग्नाला आलतो का? बरं हा, ते काय नात्यातले आहेत का?
नाही, एकाच ठिकाणी गल्लीत राहायचो म्हणजे.
मग हा, तुझ्या गलीत यायचं, तुला चोरून पाहायचं, का टेन्शन मी घ्यायचं. मग पुढं
त्यांनी विचारलं होतं,
मग तुम्ही काय म्हणले?
मी नाही म्हटली ती. एका वर्षाने मग झालं.
एका वर्षानं होय म्हटले.
हो.
मग घरचे तयार झाले?
म्हणजे आई वडील नाही, सासरचे होय.
होय झाले. बर, त्यांना सून मिळाली ना चांगली बिचारी. आता ह्या जाणार आहेत, लक्ष राहू दे. रेडी? मळ्यात का वहिनी का गेली नाही? अहो मोठ्या वहिनी जावा की, मोठ्या म्हणजे थोरल्या बरं. चलो रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. अरे हुशार आहेत, कोणच गेलं नाही आता. रेडी? तळ्यात तळ्यात गेल्या. जावा वहिनी, का खेळायचंय तुम्हाला? इच्छा आहे का? तुम्ही गेले ना वहिनी, जावा कडे कडे ना. हा वा वा वा. पण तुम्हाला कुठं बघितल्यासारखं वाटतंय? खरंच सांगतो, कुठं होतंय का कार्यक्रमाला?
नाही नाही.
पहिल्यांदा आले? बरं बरं, मग बघितलं, लाईट गेलती ना तेव्हा बघितले तुम्हाला. आता ह्या जाणार आहे त्यांच्याकडे लक्ष ठेवा. रेडी? करू सुरुवात. मळ्यात. बरं असू द्या, पुन्हा लक्ष ठेवा. रेडी? मळ्यात. बरं पुन्हा एकदा बघू आपण. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्ही पडले तर माझी जबाबदारी नाही. हा, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. काय झालं?
जावा वहिनी, तुम्हाला अजून सुधारलंच नाही, काय झालं? हा. चला इकडे हळूहळू. म्युझिशियन पाहिजे तो आवाज आल्याशिवाय मजा येत नाही आम्हाला बी. हा वहिनी, तुमचं कसं झालं? अरेंज मॅरेज झालं?
हो.
मुलं?
दोन.
बरं बरं, झालं ना? Okay ready. मळ्यात मळ्यात समोरच्या खळ्यात. चला हळूहळू इकडे. 10 जणींना पैठणी ज्या शेवटी राहतील त्यांना. सरका इकडे वहिनी. तळे में बोला तो
आगे जाना, पीछे आना,
मळे में बोला तो आणि खळे में बोला तो हाँ सीधा नीचे जाने का.
सीधा नीचे.
हाँ उनको कळ गया. साहेबांचं आगमन झालं, एकदा जोरदार टाळ्या वाजवू द्या. चलो रेडी. Talyat malyat दोनों भी एक साथ डालना, एक महागावर एक पुढे डाला तो कैसा आउट नहीं होता हो, है ना? तुम्ही पेपर काय को साफ करते बैठे उगच नहीं गिरता है. उनको मैं तवाच बोला था नकल रे कागद उधळू, उन्होंने बोला मैडम ने बोला है. हाँ रेडी. Talyat malyat तळ्यात तळ्यात. पडला असतो तर बहिणी किती वाईट वाटलं असतं जीवाला. ऐसा गिरो मत, खाली पड़ गए तो चांगला नहीं दिखेगा. अभी सांग के बताता हूँ. रेडी? वहिनी गेलो का तुम्ही? पोचल्यावर फोन करा बरं काळजी. चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी. सुटकेस में सुटकेस जॅकेट वाल्या तुम्ही पलीकडे जावा, तुम्ही इकडे यावं. या की. हा ठीक आहे का? मग मी इकडे येतो. ह्यांना घालवायचंय आता, ह्यांना बरोबर घालवू. ओके या वहिनी इकडं. तुम्ही राहिलं कुठे?
मी नाशिकला.
बरं, मी नाशिक, मी पुण्याला. हा बरं, आणि हे सगळे सटाण्यातच. रेडी? आता जायचंय तुम्हाला मळ्यात तळ्यात मळ्यात. असं बघू नका, रात्री घाटात जाताना भीती वाटेल. एक खरा अनुभव. चलो रेडी. आता घालवतो. तळ्यात मळ्यात. अरे देवा, मला काय काम केलं वहिनी? ये बराबर है कागद महागद करने का, मैं तोंडा पे पड़ गया होता अभी. हाँ ना, उन्होंने बरोबर साफ सफाई कर करके उड्या मार रहे हैं, त्याच्यामुळेच बॅलन्स जाता है. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात गेलं बघ. मग हे काय रामदेव बाबाचे योगासन होते का? ते म्हणे गेलं तर नाही गेलं म्हणा. हा या, नाही गेले. आता टेम्पो तुमचा असा पलटी करून दाखवतो निफाड पासून चांदवड पर्यंत. रेडी? Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी. तळ्यात.
गये गये, इकडून जाओ. हा हा, कागद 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 हे आपण दोघं मिळून करू असं. हा. झाडू घेतो का एक, म्हणजे पालिकेत कामाला बी लागू आपण. या इकडे. तुम्ही नाही गेले? बरं बरं, जाताल की त्याला काय एवढं. रेडी? Talyat malyat. हा बर, आपको आ गया. हा सब आ गए. रेडी? तळ्यात किधर आ गए? आउट हो गए. गेली का नाही बिचारी? असं गोड बोलून कार्यक्रम करावा लागतंय, काय सांगायचं. या वहिनी हळूहळू असंच निपट मार्गे चांदवडला जाऊ. 2 4 6 8 10 11. रेडी? तुमचं लव्ह मॅरेज नाहीये, अरेंज मॅरेज आहे. बरं, भांडणं झाल्यावर साहेब माघार घेतात का तुम्ही? खरं सांगायचं, शपथ आहे तुम्हाला.
मी.
हे किती खोटं बोलता. फक्त माघार घेण्या गेले म्हणून मी घेतो. घेतो का? Police मॅडमला सुद्धा पटलं की ह्या घेणार नाही, ते चेहऱ्यावर ओळखतात. ओके, समजा जर तुम्हाला देवी प्रसन्न झाली आजच्या आज इथं आणि म्हणले माग काय मागायचं, काय मागचाल?
सुख समाधान. सुख समाधान.
बरं, अजून?
पैठणी.
पैठणी. बरं बरं. हा, आणि देव प्रसन्न झाला तर ते टीव्ही घेऊन जावं समोर ठेवलेला मॉनिटरचा
आमच्या घरी आहे मोठा.
आहे ना. चलो रेडी? तळ्यात टीव्हीत बघत बघत जावा. कसलं गोड बोलून घालवलं माहितीये का त्या भांडकुलीला वाटलं मला, माहितीये का? तुम्ही काय हसताय? तुम्हाला जायचं आता, या इकडं. चलो रेडी? तळ्यात गेले की काय मग आता का सोडवायला येऊ का?
गेली.
गेले तर जावा ना. 2 4 6 8 9. मग एक दिली, एकदा ट्राय करू. सारखं वहिनीकडं लय गरीब वाटायला लागलो तुम्ही, म्हणजे चेहऱ्यावरनं. बरं वहिनी जाता? अ अ बाय. तसं नाही हो, आई बाई हसून गेली पाहिजे, कोणाची काय असं आहे का नाही? हो देणार आहे, देणार आहे, थोडं थांबाव. प्रशांत भाऊ तुला तळमळ त्या म्हणतात सगळ्यांना देऊन अजून 200 वाटू आपण. थांबा जरा, काळजी करू नका, चालू आहे ते चालू द्या. रेडी वहिनी? मळ्यात जमलं की तळ्यात अजून बी जमलं तुम्हाला. रेडी? तळ्यात ढंगाडंग टकाडंग ढंगाडंग. त्या अशा बघते तर माझ्या पप्पाने गणपती आणला. एवढं नका रागाने बघू.
आउटच होत. तुम्ही जवळ आले का आउटच होऊन.
आमच्या आजी म्हणली, मंत्र दिला आजीने मला. इकडे चला वहिनी इकडं. तुम्ही अशा पोझिशन मध्ये उभारले ना जणू काय श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे. हातच सोडला ह्या बघ, एवढं काय असं रिलॅक्स मध्ये उभा राहत. तुमचं कसं झालं?
Arrange marriage.
Arrange marriage झालं. बरं आहे ना सगळं? करू सुरुवात? इथं खाली का पैसे पडलेत का? नाही ना? तुम्ही आउट नाही झाले ना? ते पक्या म्हणला तुम्ही आउट झाले. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
कबड्डी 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 कबड्डी. चला, 2, 4, 6, 8 आणि 9 या 9च्या 9 माऊलींना आपण साहेबांच्या हस्ते, मॅडमच्या हस्ते, त्याचबरोबर आमच्या जयश्री.